लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही आणि ह्या लोकशाहीचा उत्सव ह्या दोन अडीच महिन्यामध्ये संपन्न होणार आहे. आपल्या देशाचं कणखर नेतृत्व, दूरदृष्टीचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय आणि त्या निमित्तानं आज या छोटेखानी सभेचे अध्यक्ष माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब, या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे उद्योगमंत्री सामंत साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा आपले पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब, त्याचबरोबर आदरणीय मंत्री दादाजी भुसे साहेब, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय उपस्थिती आणि समोर उपस्थित असणारी मायबाप जनता, उपस्थित मीडिया. काल पाच वाजताच्या दरम्यान कार्यकर्त्यांना सगळ्यांना निरोप भेटले आणि राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा या कार्यकर्त्यांपर्यंत निरोप पोहोचले आणि कार्यकर्ते येत आहेत. आदिवासी भागातून कार्यकर्ते उपस्थित होत आहेत, मुळा, प्रवरा, आढळा परिसरातून कार्यकर्ते येत आहेत. ही पहिली बैठक आहे महायुतीची. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची परिस्थिती वेगळी होती. मधल्या काळामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर, आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर गावागावातून जे कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधात होते ते कार्यकर्ते आज एकत्र येत आहेत. खरं तर सगळ्यांचं लक्ष आपली भूमिका काय आहे त्याच्याकडे लागलेलं आहे. बऱ्याच जणांचा कार्यकर्त्यांचा रुसू असेल की लोखंडे साहेब आमच्या भागात आले नाही, आमच्या गावात आले नाही. पण मला वाटतंय आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री असतील, यांच्या माध्यमातून ह्या अकोले तालुक्यामध्ये भरभरून काम आले. सगळीकडे कामं दिसत आहे. हे आम्ही सरकारमध्ये असल्यामुळे ही कामं झाली. खरं तर खासदारांकडनं लोकांच्या वेगळ्या अपेक्षा असल्या पाहिजे आणि त्या अपेक्षा खासदारांनी पूर्ण पण केल्या पाहिजे. बऱ्याच दिवसापासूनचा तोलारखिंडचा प्रश्न आहे. ह्या प्रत्येक निवडणुकीला आल्यानंतर तोलारखिंड फोडणार, तोलारखिंड फोडणार, कार्यकर्ते तिथं जाऊन येतात, विरोधक तिथं जाऊन येतात, कुठं ती तोलारखिंड उतरून जातात. परंतु हे काम करू शकेल तर फक्त गडकरी साहेब करू शकतील. आणि मला वाटतं केंद्रामध्ये परत एकदा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच सरकार येणार आहे, मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत. आणि मग त्यावेळेला आदरणीय पालकमंत्री महोदय, या तोलारखिंडच्या संदर्भात जर इथं गडकरी साहेब अकोल्यात आले, संगमनेरामध्ये आले आणि शब्द दिला की हा तोलारखिंडचा प्रश्न आम्ही मार्गी लावणार म्हणजे लावणार, तुम्ही लोखंडे साहेबांना निवडून द्या, परत एकदा खासदार करा, तर आमच्या दृष्टीने तो प्रश्न मोठा आहे. आज मुळा खोऱ्यामध्ये तुम्ही पाहिलं तर मुळा काही बारामाही झालेली नाही. अजितदादांच्या माध्यमातून पिंपळगाव खांड धरण झालंय. मगाशीच लोखंडे साहेबांनी आणि मी लोखंडे साहेबांना मी आम्ही दोघं बसलो आणि मगाशी फोन झाला, तिथल्या शेतकऱ्यांची ओरड आहे की आता तिथं पाण्यावरती वीज कट केली जाणार आहे आणि पूर्णतः पाणी उचलायला तिथं पाण्यावरती आरक्षण येणार आहे. खरं तर गाय गुरांचा जनावरांचा प्रश्न आहे, तिथला प्रश्न तो अधिकाऱ्यांनी पण यांच्याकडे लक्ष देऊन तो प्रश्न सोडवा. कमीत कमी तीन चार तास लाईट तिथं असली पाहिजे. आता लोकसभेचा आचारसंहितेचा काळ आहे, त्यामुळं बाकीच्या अधिकाऱ्यांना सूचना करणं वगैरे हा प्रश्न नाहीये, परंतु ह्या सभेच्या निमित्तानं अधिकाऱ्यांपर्यंत ही माहिती जाईल आणि त्यानंतर तो तसा निर्णय घेतील की कमीत कमी दोन चार तास तरी पिंपळगाव खांडमधून पाणी उचलण्यासाठी शेतकऱ्यांना परवानगी भेटली पाहिजे. बाकीचा बिताग्याचा प्रकल्पाचा प्रश्न आहे. आढळा धरण या दोन चार वर्षात भरलं नाही तर कायम रिकाम राहतं, खाली पाण्याचा प्रश्न तयार होतो. आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण बितंग्याचा प्रश्न मार्गी लावू शकतो. बसा पुढे येऊन बसा, पुढे जागा आहे.
ह्या बाजूला जागा आहे, पुढे येऊन बसा, बसा पुढं, पुढे येऊन बसा, मागे नका बसू, इकडे या, पुढे या. तर बितांग्याचा प्रश्न आढाळखोऱ्याच्या दृष्टीने सोडवला गेला पाहिजे. मुळेमध्ये जर लोअर आंबीत शिसवद इथं साईड आहे, आमच्याच जमिनी जात आहे तिथं, पण आम्ही जमिनी द्यायला तयार आहे. कुठल्याही प्रकारच्या मोबदल्याची आम्ही अपेक्षा धरणार नाही, पण तिथं लोअर आंबीत जर दीडशे दोनशे एमसीपीचा झाला तर आमच्या मुळाखोऱ्याचा प्रश्न सुटेल. त्यामुळे ही जर मोठे प्रश्न जर खासदार साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सोडवले गेले तर बाकीच्या रस्त्यांचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आहेत. आपण सहज एखादा कुणीतरी बोलून उठतो की मोदी साहेबांनी काय केलं. आज प्रत्येक गावामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून योजना चालू आहेत. जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक घराघरामध्ये पाणी येणार आहे. मला वाटतंय आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांची सर्वात महत्वाकांक्षी योजना आहे. त्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार प्रत्येकाला घर देण्याचं जे स्वप्न मोदी साहेबांनी दाखवलं होतं ते जवळजवळ पूर्णत्वाला जात आहे. आपण थोडासा मागे जाऊन पहा, दोन हजार एकोणीसच्या आधी आपल्याला सोळा सतरा अठराच्या दरम्यान गॅससाठीच्या लाईन लावायला लागायच्या. आपल्या माय भगिनी दोन दोन दिवस जाऊन गॅसच्या लाईनसाठी उभ्या राहायच्या. आज तुमच्या घरात टाकी भेटते आहे. मला आठवतोय दहा बारा सालचा काळ, त्या काळामध्ये नेमकी दहावी बारावीच्या परीक्षा चालू आणि लाईट जायची. आज कमीत कमी सत्तर ऐंशी टक्के लाईट आपल्याला भेटते आहे. हा हे सगळं परिवर्तन झालं तर हे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार आलं. मधल्या काळामध्ये फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात सरकार होतं आणि आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सरकार काम करत आहे. म्हणून हे आपण सगळी कामं करू शकलो. आज शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे जे स्वातंत्र्यापासूनचे प्रश्न होते ते जवळजवळ निकाली होताना आता दिसत आहेत. ते आज आपल्या कारखान्याची अवस्था काय होती आपल्याला माहित आहे. कारखान्याला या सरकारनं संजीवनी देण्याचं काम केलंय. आणि मग हे सगळे प्रश्न जर हे महायुती सरकार सोडवणार असेल, केंद्राचं सरकार सोडवणार असेल तर हे सरकार परत आलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला आदरणीय लोखंडे साहेबांना धनुष्यबाणावरती मतदान करायचंय. आणि मला खात्री आहे की आजचा हा संदेश तुम्ही गावागावामध्ये पोहोचवणार. मला एक सांगावं, आता जे आपल्या विरोधात का उभा उभे आहेत उबाठाचे उमेदवार, आदिवासी भागामध्ये कुठं आलेत तुम्ही सांगाल का? आलेत का रे? बिलकुल सातेवाडीमध्ये नाही आले, घाटघरात गेले नाही, इकडे फोपसंडीला गेले नाही, खालच्या भागात कुठं लग्नाच्या निमित्तानं आले असतील.
पण फक्त लग्नामध्ये आला म्हणजे विकास होतो का? मागच्या काळात सभा मंडप दिले असतील तर त्यावेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते सत्तेमध्ये होते. आज तशी परिस्थिती राहणार नाही आहे. आणि म्हणून ज्यांची सत्ता येणार आहे, मोदी साहेबांची सत्ता येणार आहे, तर त्या सत्तेमधला खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून हा संदेश आपण गावागावात पोचवायचा आहे. महायुतीच्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते ताकदीनं गावागावामध्ये काम करतील याची मला खात्री आहे. अजूनही कार्यकर्ते येतात, थोड्या वेळामध्ये हे सभागृह पूर्ण क्षमतेनं भरणार. पण इथून जाताना आम्ही अमक्यासाठी काम करू, आम्ही तमक्यासाठी काम करू हे सोडून द्या. आपल्याला मोदी साहेबांसाठी काम करायचं एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्या वेळेला मागच्या वेळेची परिस्थिती काय होती, आपण विरोधात मतदान केलं, तीस हजाराचं त्यावेळेला लीड दिलं, मला वाटतं कोणीच फिरकलं नाही विरोधातला. आणि मग अशी परिस्थिती असताना ही चूक परत करणार का? आता तुम्ही म्हणताय आमदार साहेब तुम्ही आमचं काम केलंय पण आमका दिसला नाही, तर हा सगळा विषय सोडून द्यायचा आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना महायुतीचं काम करायचं आहे, धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. येत्या तेरा तारखेला, तेरा मेला आपण सर्वजण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आदरणीय लोखंडे साहेबांना प्रचंड मतांना विजय करूया. आणि जून महिन्यामध्ये जो काही शपथविधी होणार आहे मोदी साहेबांचा गुलाल घेण्यासाठी सिद्ध होऊया, एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.